नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, पावसाळ्यामुळे सगळीकडेच झाडांना, डोंगरदऱ्यांना एकदम हिरवेगार स्वरूप प्राप्त झालेले असते. अशातच निसर्गाचा मोह कोणालाही भुरळ घालतो आणि पर्यटक आणि ट्रॅकरसाठी तर ही निसर्गाची एक पर्वणीच असते. असाच आज हा आनंदाचा आणि डोंगरावरील ट्रॅकिंगचा आनंद व्यक्त करणारी ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे लोणच्याचा डोंगर. डोंगरावर बहरला निसर्गाचा हिरवा साज, डोंगरावर बहरला निसर्गाचा हिरवा साज, पडलो आम्ही सारे निसर्गाच्या प्रेमात, पडलो आम्ही सारे निसर्गाच्या प्रेमात. मनात पसरला पर्यटन आणि ट्रॅकिंगचा आनंद. अवघड चढण पार करताना चालता बोलता आम्ही साखळी करत धीर देत एकमेकांना. आम्हाला सांगू लागला जोराचा वाहता वारा, सांभाळून चाला, सांभाळून चला जीवनाचा आनंद घेताना, जीवनाचा आनंद घेताना. निसर्गाच्या सानिध्यात चालताना संदेश देई निसर्ग, चालताना संदेश देई निसर्ग, सोडून आभाशी फसवे भुयारी मार्ग, सोडून आभाशी फसवे भुयारी मार्ग. मनाला खरा शांतता देतो निसर्गच खरा, मनाला शांतता देतो निसर्गच खरा. आणि सांगतो उंच उंच बिंदास खुशाल फिरा, उंच उंच खुशाल बिंदास फिरा. डोंगरावरती पसरली धुक्याची चादर, डोंगरावरती पसरली धुक्याची चादर, रिमझिम पावसात दोस्तांची संगत, रिमझिम पावसात दोस्तांची संगत. आवाज येई मोरांचा कुई कुई, डोंगरावरून दिसते मनमोहक रंगत, डोंगरावरून दिसते मोरांची मनमोहक रंगत. जणू काही धर्तीवर वसला स्वर्गच, दन जणू काही धर्तीवर वसला स्वर्गच. असाच अनुभवला हनुमान ट्रॅकर्स ग्रुपने हसत खेळत मस्त लोणच्याचा डोंगर, हसत खेळत मस्त लोणच्याचा डोंगर. डोंगरावर बहरला निसर्गाचा हिरवा साज आणि आम्ही पडलो निसर्गाच्या प्रेमात, आम्ही पडलो निसर्गाच्या प्रेमात. मनात पसरला असा निसर्गाचा छान आनंद आणि पर्यटनाचा घेतला सर्वांनी मनमोहक निसर्गाचा आनंद, मनमोहक निसर्गाचा आनंद. लोणच्याच्या डोंगरावर अनुभवला हसत खेळत सर्वांनी ट्रॅकिंग करत लोणच्याचा डोंगर.
तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता बघण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, पर्यटनाचा आणि ट्रॅकिंगचा आनंद घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.